पंढरपूरमध्ये आज गोहत्यामुक्त सोलापूर जिल्हा यासाठी गोरक्षक, गोपालक व शेतकरी यांचे अभ्यासक वर्गाचे आयोजन केले होते. गोहत्यामुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी माजी पशुसंवर्धन आयुक्त विश्वास भोसले, मुकेश गुप्ता, प्रकाश कोलते, आशिष बारीक, धन्यकुमार बार्शीकर, माजी प्राचार्य अशोक साळवी, तात्या महाराज साळुंके व इतर मान्यवरसह अनेक गोरक्षक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मिलिंद एकबोटे यांनी सरकारवर टीका करत अनेक मुद्दे उपस्थित केले, तर प्रत्येक गोरक्षकांना शस्त्र परवाना मिळण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर गोहत्या प्रश्नाविषयी सरकारची भूमिका ठोस नसल्याचे देखील आवर्जून सांगितले.
आज एकादशीचा चांगला पवित्र दिवस आहे आणि पंढरपूरसारखं अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तर हा सोलापूर जिल्हा जो आहे तो गोहत्या मुक्त व्हावा या हेतूने या ठिकाणी कार्यकर्त्यांचा अभ्यास वर्ग घेतलेला आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर आणि अक्कलकोट ही फार पवित्र अशी स्थानं आहेत, परंतु असं असूनसुद्धा हा धार्मिक जिल्हा म्हणून प्रसिद्ध असूनसुद्धा या ठिकाणी गोहत्या फार मोठ्या प्रमाणात होते आणि प्रशासनाचं काम अतिशय असमाधानकारक आहे. प्रशासन बिलकुल व्यवस्थित काम करत नाही आणि प्रशासन भ्रष्टाचारमुक्तसुद्धा नाही. त्याचप्रमाणे राज्यकर्ते आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना गोरक्षणाच्या विषयी जी जाणीव आणि संवेदना असली पाहिजे तीसुद्धा फार कमी प्रमाणात आहे. तुरळक एक दोन लोकं आहेत की ते गोरक्षणासाठी आग्रही आहेत, परंतु बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे या कामाकडं एवढं महत्त्वाचं लक्ष देत नाहीत.
गोरक्षणाचं असं गोरक्षण संरक्षण करण्याकरता काही हल्ला देखील झालेला आहे, याच्यातून काही आपली संस्था काय करणार आहे का?
नाही, आम्ही तर आज मागणीच केलेली आहे की प्रत्येक गोरक्षकाला शस्त्र परवाना द्या. त्या गोरक्षकावर पोलिसांनी खोट्या केसेस केलेल्या आहेत, त्या सगळ्या खोट्या केसेसचा विचार बाजूला ठेवून प्रत्येक गोरक्षकाला स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना द्या, ही आमची मागणी आहे.
गाईच्या गोमूत्रा देखील जुनागड विद्यापीठाने लिक्विड गोल्ड असं सांगण्यात दिलं आहे, त्याच्यामध्ये काय असं वर्णन आहे?
अहो, गाईचं गोमूत्र हे इतकं उपयुक्त आहे, इतकं परिणामकारक आहे की प्रत्येक माणसाचं आरोग्य अतिशय उत्तम ठेवण्याचं काम गाईच्या गोमूत्रामुळं होतं. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो गेल्या तीन दिवसाचा. काल मी रायरेश्वरला होतो, परवा मी चंदनवंदन किल्ल्यावर होतो आणि त्याच्या आदल्या दिवशी मी प्रतापगडावर होतो. सदुसष्ट वर्ष वयाचा माणूस तरुणांच्या बरोबरीने मी किल्ले चढलेलो आहे आणि त्याचं कारण एकच आहे की मी रोज गोमूत्र पितो.
तर हे गोमूत्र हे अतिशय परिणामकारक औषध आहे आणि आमची जी देशी गाय आहे तिचं वर्णन विद्वानांनी, तज्ज्ञांनी temple and hospital two in one असं केलेलं आहे. तर ही गाय वाचलीच पाहिजे, परंतु ती वाचवण्याच्या बाबतीत गोरक्षकांना सरकारची मदत मिळत नाही, ही खेद वाटतो आम्हाला.
आपण आत्ता सांगितलं की गाय वाचली पाहिजे, पण या गायीच्या माध्यमातून शर्यतीमध्ये आता चालू झालेले आहे. शर्यतीमध्ये सुद्धा अमानुष हाणामारीचा प्रकार गायीच्या वर झालेले आहेत, काय जखमा झाल्या दिसून येतात, त्याबद्दल आपण काय भूमिका घेणार आहात का?
हे बघा, हा जो प्रश्न आहे हा फार कमीत कमी संख्येबद्दल हा या या प्रश्नाचा विषय येतो. ज्या कुठल्याही बैला बैलाला मारहाण होऊ नये आणि कुठल्याही बैलाला जखमा होऊ नयेत ही आमची भूमिका आहेच. जर आम्ही कत्तल होऊ नये असं म्हण म्हणत असू तर मारहाण व्हावी आणि जखमा व्हाव्यात ह्याचं आम्ही समर्थन कसं करणार? परंतु ह्याच्याकरता बैलाच्या शर्यतीच बंद करायच्या अशी एका टोकाची भूमिका घेणं काही योग्य नाही आहे. काही मूर्ख लोक जर असं करत असतील तर त्यांच्यावर कायद्याच्या मार्गाने कारवाई करणं शक्य आहे. त्यांच्यावर कायद्याच्या मार्गाने कारवाई करून हा प्रकार बंद केला पाहिजे. परंतु शर्यतीच्यामुळं जर पशुपालन वाढत असेल आणि त्याचा फायदा जर गोपालनाला होत असेल तर शर्यतीच्या गोष्टीलासुद्धा एक समर्थन दिलं पाहिजे.
गोहत्येबाबत शासन कितपत प्रतिसाद देतं?
शासनाचा प्रतिसाद अतिशय कमी आहे, असमाधानकारक आहे. राज्याचे जे राज्यकर्ते आहेत यांनी खरं म्हणजे पोलीस महासंचालकाकडून रोज रिपोर्ट मागवला पाहिजे, आज किती गायी वाचल्या आणि आज किती कसायांना तुरुंगात टाकलं. परंतु असं काही होतच नाही, दिसतच नाही. आणि त्यामुळं सरकारचा याच्या बाबतीत जो काही प्रतिसाद आहे तो वाढला पाहिजे असं आम्ही म्हणू. गोसेवा आयोग स्थापन केला नरेंद्र मोदींच्या आदेशावरून आणि त्याच्यापूर्वी उच्च न्यायालयाच्या मागणीवरून प्राणी कल्याण संनियंत्रण समिती अस्तित्वात आली. परंतु शासन हे इतकं सेक्युलर झालेलं आहे आणि व्होट बँकेच्या पॉलिटिक्समध्ये अडकलेलं आहे की शासनाने या दोन कमिट्या केल्या म्हणजे फक्त औपचारिकता पार पाडलेली आहे, हे योग्य नाही आहे. या दोन समित्यांना बळ दिलं पाहिजे आणि आज शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा गोहत्यामुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. म्हणून या दोन समित्या पॉवरफुल केल्या पाहिजेत, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि माननीय विश्वासराव भोसले हे निवृत्त पशुसंवर्धन आयुक्त आहेत, परंतु एक हाडाचे गोरक्षक आहेत. त्यांनी केलेली पशुसंवर्धन आयुक्त म्हणून तुम्ही त्यांची कारकीर्द पहा, त्यांची गुणवत्ता पहा आणि तुम्हाला गोहत्यामुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर ते शिवाजी महाराज भोसलेंचं स्वप्न साकार करण्यासाठी एक विश्वासराव भोसले त्या गोसेवा आयोगावर गेले पाहिजेत. ही मागणी आमच्या गोरक्षकांनी या ठिकाणी एकमुखाने केलेली आहे आणि या गोसेवा आयोगाला निधीसुद्धा दिला पाहिजे शासनाने, अशी सुद्धा आमची आग्रहाची मागणी आहे.